Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
चारित्र्याच्या संशयावरून कटगुण येथे पतीने केला पत्नीचा खून. कटगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील विनोद विजय जाधव, वय सव्वीस वर्ष, हा आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे दुपारी एक वाजेच्या सुमारास स्वतःहून पुसेगाव पोलीस ठाण्यात हजर राहून त्यानं सांगितलं की काही वेळापूर्वी माझी पत्नी पिंकी विनोद जाधव, वय एकवीस वर्ष, राहणार कटगुण, गोसावी वस्ती, तालुका खटाव, हिच्या चरित्राच्या संशयावरून मी तिचे डोक्यात लोखंडी गज रॉड मारला असून ती माझ्या राहत्या घराजवळ डोकीत दुखापत झाल्याने रक्ताच्या थरात पडली आहे, असं कळवल्यानंतर सदर ठिकाणी पुसेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण व पुसेगाव पोलीस ठाण्याकडील स्टाफ व त्या ठिकाणी पोहोचला असता पोलिसांना सौ पिंकी विनोद जाधव हिचे डोक्यात लोखंडी गजाने रॉडने मारहाण केल्याचं डोक्याला गंभीर दुखापत होऊन डोक्यातून खूप प्रमाणात रक्तस्राव होऊन ती रक्ताच्या थरात पडलेली दिसली. तात्काळ त्या ठिकाणी उपस्थित असलेले तिचे नातेवाईक यांची मदतीने तिला उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र पुसेगाव या ठिकाणी आणण्यात आलं, परंतु ती उपचारापूर्वीच मयत झाली असल्याबाबत डॉक्टरांनी सांगितले. विनोद विजय जाधव हा आरोपी पत्नीवर चारित्र्याचा संशय घेऊन तिच्या डोक्यात लोखंडी गज रॉडने मारून तिला गंभीर जखमी करून तिचा निर्घृणपणे खून केल्याची खबर देण्यासाठी स्वतःहून पुसेगाव पोलीस स्टेशनला हजर राहिला. मयत पिंकी विनोद जाधव हीच चिमुकली तीन मुले असून सदर घटनेमुळे कटगुण व पुसेगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सदर घटनेबाबत पुसेगाव पोलीस स्टेशनला आरोपी पती विनोद विजय जाधव याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यास पुसेगाव पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडुकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण व टीम सदर खुनाच्या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.
आज अ, पुसेगाव पोलीस स्टेशन इथे अ, मौजे कटगुण गावी अ, एक पिंकी विनोद जाधव, वय वर्ष बावीस, या महिलेचा अ, खू- खून झालेला आहे आणि हा खून तिच्या पतीने, संशयित आरोपी विनोद विजय जाधव याने केलेला आहे. त्या संशयित आरोपीला पोलीस स्टेशन पुसेगावच्या माध्यमातून आमच्या टीमनं ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील अधिक तपास सुरू आहे.
Lokrashtra News, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.